नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडी आणि महायुतीच्या पॅटर्नमध्ये शिंदे आणि काँग्रेस सर्वाधिक लाभार्थी, ठाकरे आणि भाजपाच्या पदरात काय पडलं हे आपण आज समीकरण बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यामध्ये घडलेल्या या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बदललेल्या समीकरणामध्ये कोणता राजकीय पक्षाला सर्वाधिक लाभ झाला याचा कोनासा घेण्याचा प्रयत्न आपण केला आहे आणि तोच आज आपण सविस्तर बघणार आहोत. राज्यात मावळतीकडे झुकलेल्या 14व्या विधानसभेत अभूतपूर्व अशा राजकीय घटना घडल्या. 2019चं सरकार स्थापनापासून तर 2024च्या अखेरपर्यंत या राजकीय घडामोडीत घडत राहिल्या. पहिल्यांदा राज्यातील जनतेने भाजप आणि शिवसेना महायुतीला कौल दिल्यानंतर मुख्यमंत्री पदावरून बिनसल्याने महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. हे सरकार 2.5 वर्ष कार्य करीत असतानाच 2022मध्ये राज्यामध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंप झाला आणि राज्यातील महाविकास आघाडी सरकार कोसळलं. यावेळी एकनाथ शिंदे यांनी थेट शिवसेनेला खंडार पाडत भाजपाला साथ देण्याचा निर्णय घेतला आणि ते मुख्यमंत्री झाले. त्यामुळे पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये भाजप सत्तेत आली. त्यानंतर झालेल्या अजित पवारांच्या राजकीय बंडामुळे पुन्हा एकदा राज्यामध्ये राजकीय भूकंप झाला. अजित पवार यांनी राष्ट्रवादीला खिंडार पाडत महायुतीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये सत्तेत सर्व पक्षांना सत्ता चाखण्याची संधी मिळाली. कोणताच पक्ष सत्तेपासून दूर राहू शकला नाही. जनतेच्या प्रश्नाचं काय झालं या प्रश्नांचे उत्तरे मात्र काहीसं अनुरुक्त आहेत म्हटल्यास वावगं ठरणार नाहीत. मात्र या बदललेल्या राजकीय समीकरणामध्ये कोणाचा किती फायदा झाला आणि कोणाचा किती तोटा झाला याची सुद्धा राजकीय चर्चा होत आहे. राज्यांमध्ये घडलेल्या या राजकीय घडामोडींचा पार्श्वभूमीवर आमच्याकडून सर्वे करण्यात आला. यामध्ये बदललेल्या राजकीय समीकरणामध्ये कोणत्या राजकीय पक्षाला सर्वाधिक लाभ झाला याचा कोनासा घेण्याचा प्रयत्न करत आला. आता बघणार आहोत आपण महाविकास आघाडीत काँग्रेसचा काय फायदा झाला. यावेळी राज्यातील जनतेकडून महाविकास आघाडीचा सर्वाधिक लाभ कोणत्या पक्षाला झाला असे विचारण्यात आले असताना काँग्रेस सर्वाधिक लाभार्थी असल्याचं दिसून आलं आहे. राज्यांमध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर खीजगणित नसलेल्या काँग्रेसला सत्तेत लाभ मिळाला. त्यामुळे काँग्रेसला संजीवनी मिळाली. 37.1% लोकांनी महाविकास आघाडीत काँग्रेसला लाभ झाल्याचं म्हटलं आहे.
18.5% लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला लाभ झाल्याचं म्हटलं आहे, तर शिवसेनेला 13.7% लोकांनी लाभ झाल्याचं म्हटलं आहे. सर्व घटक पक्षांना समान फायदा मिळण्याचे 30.8% लोकांनी म्हटलं आहे. नुकताच पार पडलेला लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या उमेदवारांचा उद्धव ठाकरे यांनी झुंजावत प्रचार केला होता. त्यामुळे राज्यामध्ये सर्वाधिक काँग्रेसचे खासदार निवडून आले आहेत. दुसरीकडे भाजप राज्यातील सर्वात मोठा पक्ष असूनही सत्तेपासून दूर राहावं लागत आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडामुळे भाजपाला 2.5 वर्षापूर्वी सत्तेत संधी मिळाली. यानंतर अजित पवार सुद्धा वर्षभरापूर्वी महायुतीमध्ये सामील झाले. त्यामुळे या समीकरणामध्ये कोणाला लाभ मिळाला याबाबत विचारण्यात आलेला असताना जनतेने सर्वाधिक लाभ हा शिंदेच्या शिवसेनेला झाल्याचं सांगितलं. यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की महायुतीमध्ये एकनाथ शिंदेचा फायदा झाला, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. 37.2% लोकांनी शिवसेनेला फायदा झाल्याचं वाटलं. 8.7% लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला लाभ झाल्याचं वाटत आहे. 22.9% लोकांना भाजपाला लाभ झाल्याचं सांगितलं. तर सर्व पक्षांना समान फायदा झाल्याचा 31.2% लोकांनी सांगितलं. त्यामुळे महायुतीमध्ये बदललेल्या समीकरणामध्ये एकनाथ शिंदे हा फायद्यात असलेला दिसून आला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 7 खासदार आल्याने जवळपास भाजपाच्या बरोबरीने खासदार निवडून आले आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या यशामुळे एकनाथ शिंदे यांना चांगलाच राजकीय बळ मिळाले. त्यांचा 7 खासदार NDA सरकारच्या स्थापनेमध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण ठरत आहेत. त्यामुळे बदललेल्या राजकारणाच्या समीकरणामध्ये महायुतीचा लाभ हा शिंदेंना झाल्याचा सर्वक्षण दिसून आला आहे. मविआला काँग्रेसमध्ये सर्वाधिक मोठी लाभार्थी ठरल्याचं दिसून आलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.